आगामी निवडणूक महायुतीतच लढवायची, पण काही जण आमच्याशी छळ कपट करतात, संजय शिरसाटांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महायुतीबाबत भुवया उंचावणारे वक्तव्य केलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतच लढायच्या आहेत, मात्र काही जण आमच्याशी छळकपट करत आहेत. जे लोक आमचा छळकपट करत आहेत त्यांना रोखलं पाहिजे. ज्यांना वाटतं युती होऊ नये त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांचा रोख नेमका कोणाकडे आहे असा सवाल उपस्थित होतो आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा गटप्रमुख मेळावा शुक्रवारी पार पडला आणि या मेळाव्यात बोलताना संजय शिरसाट म्हणाले, आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे, महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. हा तुमचा आदेश आहे, तो आम्हाला मान्य आहे, परंतु काही लोक आमचा छळकपट करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आपल्याला रोखलं पाहिजे. मी इतरांबद्दल बोलत नाही, मी महायुतीबद्दल बोलत नाही, तर आपल्यामधले काही लोक ज्यांना असं वाटते की युती होऊच नये त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी केलंय. संजय शिरसाट यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
आम्हाला महायुतीमध्ये लढायची आहे, महायुतीचा भगवा फडकवायचा हा तुमचा आदेश आहे, तो आम्हाला मान्य आहे. परंतु काही लोक जे आम्हाला छळकपट करायचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा आपल्याला रोखलं पाहिजे. आता या घडीला मी इतरबद्दल बोलत नाही, मी महायुतीबद्दल बोलत नाही, तर आपल्यामधले जे काही लोक आहेत ज्यांना असं वाटतं की यांची युती होऊच नाही, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, त्यांना आपण धडाच दिला पाहिजे, त्यांना आपण त्यांच्यापासून सावध यासाठी राहिलं पाहिजे की सगळ्यांनी एकमेव एक इतक्या ताकदीने आपल्याला निवडून दिलेलं आहे. विधानसभेची निवडणूक 6च्या 6 आमदार शिवसेनेचे आणि 3च्या 3 आमदार बीजेपीचे, एवढी मजबूतीने लोकांनी युतीकडे कल दिलेला आहे. ती युती तुटता कामा नये हे आमच्या सर्वांचं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.